मुंबईमध्ये नुकतेच मराठी पत्रकार परिषदेच्या महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या महत्त्वपूर्ण बैठकीसाठी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस.एम.देशमुख यांनी आगामी काही महिन्यात होत असलेल्या मराठी पत्रकार परिषदेच्या राष्ट्रीय अधिवेशनासंदर्भात सविस्तर माहिती दिली. बैठकीसाठी विश्वस्त किरण नाईक, अध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष अनिल वाघमारे, मराठी पत्रकार परिषदेचे निवडणूक प्रमुख सुरेश नाईकवाडे, मुंबई मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष राजा आदाटे, उपाध्यक्ष विनायक सानप, मुंबई विभागीय दीपक केतके, पुणे जिल्हा विभागीय सचिव गणेश मोकाशी, विभागीय सचिव नंदकिशोर महाजन, सांगली जिल्हा विभागीय सचिव शिवराज काटकर, लातूर विभागीय सचिव सचिन शिवश्रेष्ठे, बीड जिल्हा अध्यक्ष विशाल साळुंखे, नागपूर विभाग अविनाश भांडेकर, पत्रकार दीपक पवारसह आदींची उपस्थिती होती.